मंडळाचं फक्त शुभेच्छा, मंडळाचं शुभेच्छा फक्त. मॅडम, हो.
दगडूशेठ हलवाई गणेश मंडळ इथे दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला मी दरवर्षी आवर्जून येते. माझे पिता गोपीनाथ मुंडे साहेब हेही आवर्जून यायचे. गेले अनेक वर्ष गणेशोत्सवाला न चुकता मी सगळ्या मानाच्या गणपतीचे दर्शन घेते. आमच्या माधुरीताई मिसाळ, आमच्या नेत्या देखील माझ्यासोबत येत आहेत आणि सर्व गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि खूप कौतुक करते की खूप चांगलं नियोजन गर्दीचं इथे केलं चाललंय. त्याबद्दल इथल्या प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचं, सर्वांचं खूप कौतुक.
Thank you madam, thank you.
समर्थ सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदरा उचिते दोराचे कंठे झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. गणपतीच्या परा तुझ गोरे कुमरा, हिरे जडित मुकुट शोभतो भला, रणझणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय.